कोहिनूर मंगल कार्यालयात राष्ट्रीय युवा सप्ताहांतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण आणि सावित्री ज्योती महोत्सवाचा समारोप नुकताच झाला. यावेळी माजी नगरसेवक किशोर डागवाले, महोत्सवाचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे, पोपटराव बनकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, स्वागताध्यक्ष सुहासराव सोनावणे, केवळ कृष्ण कनोजिया, डॉक्टर धनाजी बनसोडे, संजय गर्जे, BV Warudkar, Radhakisan Devde, Dinesh Shinde, CA doctor Shankar Andani, Swati Bankar, Jayashree Shinde, Kalyani Gadalkar, Kaveri Kaitke आदी उपस्थित होते. प्रदर्शनात सहभागी झालेल्या बचत गटातील महिलांचाही यावेळी गौरव करण्यात आला. हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांच्या कविता आणि उखाणे रंगले होते. फुगडी खेळून पारंपरिक गीतं सादर करून कार्यक्रम उत्साहात पार पडला. महिलांना वाण म्हणून कापडी पिशव्या देण्यात आल्या. अहमदनगर शहर बार असोसिएशनचे नूतन पदाधिकारी संजय सुंबे, देवदत्त शहाणे, शिवाजी शिंदे, सारक क्षेत्रे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मी कालिका माता महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. आम्ही पहिल्यांदा स्टॉल लावला, पण आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मी असं आवाहन करेन की प्रत्येक गटातल्या महिलांनी हा स्टॉल लावलाच पाहिजे आणि सहभाग घेतलाच पाहिजे. आम्हाला पण खूप छान अनुभव आला आणि खूप छान आमचा पण इन्कम झाला त्यातून.
सावित्री ज्योती महोत्सवांतर्गत जय युवा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने जो स्टॉल लावलेला होता, त्या स्टॉलला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नागरिकही भरपूर आलेले आहे. आमचाही थालीपीठचा स्टॉल होता. आमचे स्टॉल खूप चांगला चाललेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की सर्वांनी दरवर्षी महेश शिंदे यांनी असाच कार्यक्रम आयोजित करावा आणि सर्व नागरिकांनी त्यांना त्या कार्यक्रमात चांगला प्रतिसाद द्यावा.
जय युवा अकॅडमी ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम कोहिनूर मंगल कार्यालय सावित्री ज्योती महोत्सव 11 ते 14 जानेवारी संयुक्त करण्यात आला होता. या संदर्भात सांगायचे तर मी माझा स्टॉल मांडला होता. माझ्या स्टॉलचे नाव होते, बचत गटाकडून स्टॉल मांडला होता, रेणू महिला बचत गट. आणि माझं स्वतःचे पार्लर पण आहे, न्यू डेलिकेट ब्युटी पार्लर. याबद्दल सांगायचं झालं तर इथे खूप छान प्रतिसाद मिळाला. तुम्ही पण यावं. हा कार्यक्रम दरवर्षी चालू राहील. पुढील वर्षी पण पुन्हा तुम्ही असाच प्रतिसाद द्यावा एवढीच अपेक्षा.
असोसिएशन अहमदनगर राष्ट्रीय युवा सप्ताह स्वामी विवेकानंद स्वामी यांच्या नुसार युवा महोत्सव या ठिकाणी साजरी केला. या ठिकाणी साजरी करत असताना भरपूरसा असा या ठिकाणी न्यायमूर्ती शुभांगी पाटील साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि त्याचप्रमाणे बार असोसिएशनचे सर्व ॲडव्होकेट वगैरे या ठिकाणी उपस्थित होते. आणि शुक्रवारी 12 तारखेला कवी संमेलन या ठिकाणी पार पडले.
आणि शनिवारी 13 तारखेला भव्य मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी साजरे झालेले आहे. आणि त्या ठिकाणी नंतर दुपारी 12 वाजता विविध गुण कला प्रगती फाउंडेशन मार्फत या ठिकाणी ब्युटी टॅलेंट शो झाला आणि ब्युटी टॅलेंट शो या ठिकाणी उत्कृष्ट असा झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये विविध बचत गट या ठिकाणी आलेले आहेत. या बचत गटांना विविध तऱ्हेने ज्या विविध अशा वस्तू ठेवलेल्या आहेत, या वस्तूचं अहमदनगर शहरामध्ये भरपूरसं असं गुणगौरव गायले गेलेले आहेत. मोठमोठ्या पुढाऱ्यांनी या बचत गटाच्या ज्या पारंपरिक ज्या खाद्यपदार्थ आहेत त्या खाद्यपदार्थामध्ये नाचणी असेल, तांदूळ असेल, त्याच्यानंतर विविध प्रकारचे जे खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत त्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे आणि प्रचार प्रसार झालेला आहे. आणि अशा प्रकारे या सर्व संमेलनामध्ये सर्वांनी जो भाग घेतला, सर्व बचत गटांनी जो भाग घेतला, सर्व संस्थांनी जो भाग घेतला, या सर्व संस्थांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आणि जय युवा अकॅडमी या सर्व संयोजकांचे मी आभार मानतो.
नमस्कार. आज सावित्री ज्योती महोत्सव या महोत्सवाचा चौथा दिवस. या आजच्या दिवशी अनेक उपक्रमांनी मोठ्या प्रमाणात हा आजचा दिवस गाजवण्यात आला. सर्व सामाजिक संस्था, महिला बचत गट, महिला आर्थिक विकास महामंडळ, त्याचबरोबर जिल्हाभरातील NGO आज दिवसभरात वेगवेगळ्या सत्रात येऊन गेले. सकाळच्या सत्रामध्ये जिल्हा महिला बालविकास अधिकारी बी. वारुडकर साहेब, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी संजयजी गर्जे साहेब, त्याचबरोबर जिल्हाभरातील CMRCचे जे आठही तालुक्याचे व्यवस्थापक या ठिकाणी त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. महिलांसाठी उखाणे स्पर्धा बचत गटातील महिलांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. स्टॉलधारकांनी या ठिकाणी फुगडी, जिम्मा फुगडीचा खेळ केलेला आहे. त्यामध्ये आई आणि मुलगी, सासू आणि सून, त्याचबरोबर बहिणी बहिणी यांनी इथं अतिशय दिवसभर असं मनोरंजन, त्याचबरोबर कानू सुंबे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी शाहिरी, त्याचबरोबर वेगवेगळ्या लोककलावंतांनी सादर केल्या. त्यानंतरच्या सत्रामध्ये आमच्या समाजकार्य महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक केवल कृष्ण कनोजिया सर यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर माजी नगरसेवक किशोरजी डागवाले साहेब, आमच्या शहर बार असोसिएशनचे सहसचिव ॲडव्होकेट संजयजी सुंबे व इतर कार्यकारिणी संचालक मंडळ ॲडव्होकेट अनिता दिघे मॅडम आदींच्या, त्याचबरोबर स्वागताध्यक्ष सुहासरावजी सोनवणे, डॉक्टर धनाजी बनसोडे आदींच्या शुभ हस्ते या ठिकाणी ज्या 10-11 स्पर्धा 4 दिवस घेण्यात आल्या, निबंध, हस्ताक्षर, चित्रकला, वक्तृत्व, नृत्य, समूह नृत्य, त्याचबरोबर मेहंदी अशा ज्या स्पर्धा झाल्या त्याचे प्राईज डिस्ट्रीब्युशन म्हणजे बक्षीस वितरण समारंभ या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. शहर बारच्या पदाधिकाऱ्यांचा यथोचित गौरव या सामाजिक विचार मंचावर आज पहिल्यांदा जिल्हाभरातील सामाजिक संस्थांच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर महिलांनी या ठिकाणी हळदी कुंकू प्रत्येक स्टॉलवर जाऊन साजरं केलं. प्रत्येक स्टॉलचा गौरव स्मृतिचिन्ह सन्मानपत्र देऊन करण्यात आला. त्याचबरोबर आज इथे CA Shankar Andani साहेब यांना सावित्री ज्योती गौरव या राज्यस्तरीय पुरस्काराने मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरविण्यात आलं. धन्यवाद.
आज का ये जो महोत्सव का समापन कार्यक्रम है, इसमें आके मुझे काफ़ी प्रसन्नता हुई. ये बहुत ही उत्तम तरीके से इसका संगठन किया गया, संयोजन किया गया और प्रत्येक स्टॉल पे जोश देखा गया. कस्टमर्स जो आ रहे हैं इस सेवा का फ़ायदा उठाने के लिए, उनके समाधान दिखा. और जो महेश शिंदे जी का जो संयोजन है, उसकी उत्कृष्टता मुझे देखने को मिली. मुझे गर्व है कि मेरा एक विद्यार्थी आज वो कई सालों के बाद मुझे मिला और इस कार्यक्रम का इतना अच्छा संयोजन किया, वो देखे मुझे बहुत अच्छा लगा. महिलाओं का और यहाँ खासकर जो पुरस्कार वितरण हुआ, उसमें बच्चों का जो सहभाग देखा मैंने, काफ़ी जोशीला था, उनमें काफ़ी उत्सुकता थी और महत्वाकांक्षा उनकी इससे बढ़ती है. ऐसा आयोजन ऐसा हमेशा होता रहे, इसके लिए मैं फिर से आयोजकों को शुभकामना देता हूँ.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.